मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग पन्नास. मागील भागात घाबरून डोळे मिटून ती उभी होती. एक दोन मिनिट होत आले तरी सगळं शांत होतं. काहीच घडलेलं जाणवलं नाही. तसे तिने घाबरून हळूच डोळे उघडून समोर पाहिलं. आता पुढे. राजदादा, खबरदार तिला हात लावला तर. तिला मारण्यासाठी उगारलेला त्याचा हात हवेतच धरून राज त्याच्या मागे उभा रागात त्याला पाहत. ए कोण तू? हात सोड आणि चल सूट इथून. मधी पडायचं काम नाही. तो आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करत. इतका वेळ हिंमत ठेवून त्याच्याशी लढत असणारी खुशी समोर मदतीसाठी आलेल्या राजला पाहून गहिवरून त्याला पाहत होती. राजच्या एका झापटीतच जमिनीवर जाऊन आदळला तो. त्याला खाली पडलेला पाहून बाकीचे पण खुशीला सोडून त्याच्यावर धावून गेले. पण शेतात राबलेला त्या रांगड्या गडीला आवरणं काही सोपी गोष्ट नव्हती. पत्त्याच्या पानाप्रमाणे जणू एकेकाला चुरडत तो सगळ्यांवर हात साफ करत भारी पडत होता. खुशी तर डबडबलेल्या डोळ्यांनी समोर चाललेलं फक्त पाहत होती. आज एकदम वेळेवर येऊन त्यांनी तिला वाचवलं होतं. नाही तर काय झालं असतं याची कल्पना करतानाच अंगावर काटा आला तिच्या. ए पळताय काय? हिंमत असेल तर या ना साले. राजचा मार खाऊन एक एक जण पळायला लागला तसं रागात त्यांना शिव्या देत राज वरडत होता. तू ठीक आहेस ना? राज मागे वळला तशी गाडीपाशी उभी रडणारी खुशी जवळ येत तो चौकशी करत. त्यांनी विचारलं तशी चेहऱ्यावर हात ठेवून आणखीनच मोठ्याने रडायला लागली ती. पुढे काय झालं असतं हे विचार करूनच अंगाचं पाणी पाणी झालं होतं. हे बघ, रडू नको, काही झालं नाहीये, ठीक आहे सगळं. डोळे पुस, चल घरी सोडतो तुला, उशीर झालाय. राज तिची समजूत काढत. राजदादा, आज तुम्ही तो इथे आला यासाठी त्याचे आभार मानायचे होते तिला, पण गहिवरून शब्दच बाहेर येत नव्हते. असू दे, भावना पोहोचल्या, चल बस गाडीत. राज थोडंसं हसून तिला पाहत. डोळे पुसत ती शांतपणे गाडीत येऊन बसली तसं गाडी सुरू करत दोघेही घरी जायला निघाले. ती इतक्या रात्री एकटीच इथे काय करत होती? कशासाठी आली होती? एवढा उशीर का झाला? असे अनेक प्रश्न राजच्या मनात डोकावत होते, जे तिला विचारावासे वाटत होते. पण तिची अवस्था पाहत त्याने शांतच राहणं पसंत केलं. मगाशी करणचा फोन आला तसा तोही तिला शोधण्यासाठी बाहेर पडला होता. बराच वेळ शोधून त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या जागी जाऊन त्यांनी पाहिलं होतं. शेवटी घरी जायला निघाला तशी रस्त्यात ती अशी दिसली. वेळ रात्रीची साडे अकरा. अहो काही कळलं की नाही हो अजून? इंद्राला फोन लावलात का? नाहीतर तुम्ही जाऊन या पोलीस स्टेशनमध्ये. अहो अजून कशी आली नाही? माई काळजीने दादांच्या मागे मागे फिरत. सुनीता, तू काळजी केल्याने ती लवकर येणार आहे का? जरा म्हणून तारतम्य ठेवलं नाहीये पोरीनी. माझ्या लेकाच्या जीवाला नुसता घोर लावून ठेवलाय. तिकडे त्याने काम बघायचं की हिच्या शोधात त्यांनी काळजी करत राहायचं. कसली जबाबदारी म्हणून नाही. अक्का तोंडाचा पट्टा चालवत खुशीच्या नावाने बडबडत होत्या. माई, वहिनी. सोफ्यावर बसलेल्या गायत्रीचं लक्ष दाराकडे गेलं तशी दारात उभी खुशीला बघून माईला आवाज देत, खुशी आलीस तू? अगं होतीस कुठे तू? केव्हाची वाट बघते मी. तू ठीक आहेस ना? काय झालं? खुशी दिसली तशा माई घाईत तिच्याजवळ येत. राज, अरे तू पण? तिच्या मागून येणाऱ्या राजला आश्चर्याने पाहत माई. खुशीला सुखरूप आलेलं पाहून काळजी मिटली होती, पण तिची अवस्था पाहता नक्कीच काहीतरी घडलं असल्याची काळजी दोघांना लागली होती. समोर बावरून आणि घाबरून सगळ्यांना पाहत खुशी थरथरत उभी होती. डोळ्यात अपराधी भाव घेऊन भरल्या डोळ्यांनी एकदा राजकडे तर एकदा सगळ्यांकडे पाहत होती. सुनबाई, तुम्ही ठीक आहात ना? राज, काय झालंय? दादा पण काळजीने दोघांना पाहत विचारलं. खुशी समोर माईंना अशी काळजी करताना बघून मन भरून आलं तशी रडत माईच्या गळ्यात पडली. अगं काय ग, काय झालं? शांत हो. राज, अरे काय झालंय? काही सांगत का नाही दोघं? अजून नका रे चिंता वाढवू, बोल पटपट. माईने तिचे डोळे पुसत तिला बाजूला करत राजला विचारलं तसं राजने आणि खुशीने एकमेकांकडे पाहिलं. अगं बोल ना आता पटापट. सगळ्यांचा जीव टांगणीला लावून कुठं गेली होती भटकायला? घरी कुणी वाट बघत असेल, घरी कळवावं इतकी साधी गोष्ट शिकवली नाही का कुणी तुला? कुणी काही बोलत नाही, समजून घेतात म्हणून काय डोक्यावर मिऱ्या वाटणार का तू आता? अगं आमची नाही तर नवऱ्याची तरी काळजी करायची. इथं आमच्या जीवाला घोर, तिकडं त्याच्या जीवाला घोर. मगासपासून पन्नास फोन करून झाले त्याचे, आली का आली का विचारायला. अक्का मगासपासून दाबलेला राग ती दिसली तसा बाहेर काढत. अक्का थांबा थोडा वेळ, तिला आत तर येऊ द्या.
अक्काच्या शब्दाने घायाळ होऊन पुन्हा एकदा घाबरून ती रडायला लागली. तसे दादा मध्ये पडत, माई मी ते. अक्कांकडे एक नजर पाहून खुशीने अडखळत रडत सांगायला सुरुवात केली. तशी गायत्री आवाज देत, वहिनी करणदाचा फोन. अगं घे ना. गायत्री तिच्यासमोर फोन धरत. करणचा फोन आहे ऐकताच पुन्हा मनात भीती दाटून आली. आत्ताच रंजकाचा वरडा खाल्ला होता, आता पुन्हा तोही चिडणार याची जाणीव झाली. तसं तिने भीतीभीतीनंच राजकडे पाहत फोन हातात घेतला. हॅलो. फोन कानाला लावत ती घाबरत, खुशी होतीस कुठे तू? कळवायची काही पद्धत? आणि फोन का बंद आहे तुझा? तुला सकाळी सांगितलं होतं ना, मला संध्याकाळी घरात हवी तू. एक गोष्ट किती वेळा सांगावी लागणार तुला? मनमानी करायची ठरवलंच आहेस का तू? तिने फोन कानाला लावला तसं तो रागाने तिला सुनावत, आता बोलशील का काही? तिच्या शांततेने आणि रडण्याच्या आवाजाने वैतागून तो मोठ्याने वरडला तशी ती दचकली. त्याचा आवाज इतका मोठा होता की बाजूला उभ्या सगळ्यांच्या कानापर्यंत पोहोचला होता. इंद्रा, ही कुठली पद्धत विचारायची? अरे आधीच घाबरली आहे ती, त्यात तू अजून. करणचा वाढलेला आवाज ऐकून माईनी तिच्या हातातून फोन काढून घेतला आणि कट केला. खुशी, तू जा तुझ्या रूममध्ये आराम कर, आपण उद्या बोलू. गायत्री, तू जा जरा सोबत. माईनी तिची अवस्था पाहून धीर देत गायत्री सोबत वर पाठवून दिलं. खुशी वर निघून गेली तशा माई राजकडे वळल्या. त्यानेही समजून घेत मगाशी घडलेला सगळा प्रसंग त्यांच्या कानावर घातला. कधी न चिडणारे दादा पण सगळं ऐकून संतापात होते. माई आणि अक्का चिंतातूर होऊन सगळं ऐकत होत्या. पण तरी प्रश्न होताच की इतका वेळ ती होती कुठे? राजने उशीर झालाय सांगत सगळे आराम करा, काळजी करू नका म्हणत सगळ्यांचा निरोप घेत रजा घेतली. बाहेर येऊन पहिले करणला फोन लावला आणि त्याच्यावर चांगलाच बरसला. खुशी कोणत्या परिस्थितीतून गेली, काय घडलं हे सगळं जेव्हा त्याला सांगितलं तसं करण ऐकून सुन्न झाला. अशा परिस्थितीत तिला धीर द्यायचं सोडून, विचारपूस करायची सोडून तू अजून तिलाच वरडला म्हणून राजने त्याची चांगलीच कान उघडणी केली होती. वेळ रात्रीची साडेबारा. खुशी वर आली तशी गरम पाण्याचा शावर घेऊन सकाळपासून दमलेल्या शरीराला रिलॅक्स केलं. गायत्री आणि माई वर येऊन तिच्यासोबत थोडा वेळ बसल्या. तिची इच्छा नसताना पण माईनी थोडंसं गरम दूध आग्रह करून त्यांच्या डोळ्यासमोर तिला प्यायला लावलं. मगाचा कोणताही विषय न काढता जुजबी बोलत तिला कसलीही काळजी न करता आराम करायला सांगून दोघी निघाल्या होत्या. करणच्या वरडण्याचं थोडं वाईट वाटलं होतं. सगळ्यात जास्त जेव्हा त्याच्या आधाराची आणि प्रेमाची गरज होती तेव्हाच तो असं वागला होता. पण त्याचा रागही योग्यच होता. त्याच्या जागी कुणीही असतं तरी असंच रिॲक्ट झालं असतं. आणि ज्याच्यावर हक्क असतो त्याच्यावरच तर वरडतो माणूस. आज त्याची खूप आठवण येत होती. तो जवळ हवासा वाटत होता. त्याच्या कुशीत शिरून झोपावंसं वाटत होतं तिला. जुईली, झोपली का ग तू? मला नाही येत आहे झोप. खूप बोलायचं होतं. ऐक ना ग तू तरी. ते खूप चिडले ग माझ्यावर आणि काहीच ऐकूनही घेतलं नाही. पण त्यांची चूक नव्हतीच. मीच मूर्खपणा केला. किती काळजी वाटत असेल त्यांना. पण मी काय मुद्दाम नाही केलं ग. आज किती काय काय घडून गेलं दिवसभरात. या सगळ्यात नाही राहिलं लक्षात. खूप भीती वाटली ग आज. पण त्या मुलीला मदत करणं पण गरजेचं होतं. आज मी तिला मदत केली नसती तर तो यांनी मला केलेल्या मदतीचा अपमान वाटला असता. जशी काल मला गरज होती तशीच तिलाही आज गरज होती ग. म्हणून मी कसलाही विचार न करता सगळं केलं. ती सुखरूप आहे हे जेव्हा ऐकलं तेव्हा मन शांत झालं. जर तिला काही झालं असतं तर यांच्यावर नको नको ते आरोप लावले असते लोकांनी. त्या बाईचा किती विश्वास होता ना तिच्या करण भाऊवर. पण आज तिच्या मुलीच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर लोकांचा विश्वास उडाला असता ग यांच्यावरून. इतकी मेहनत घेतायत हे, त्या सगळ्यांवर पाणी फिरलं असतं. पण ती माणसं कोण होती? मला का पकडायला आली होती? कुठे घेऊन जाणार होती ती मला? किती भयानक आणि घाणेरडी नजर होती त्यांची. त्यांना माहीत होतं का हे? म्हणूनच हे मला घरी लवकर येण्याची घाई करत होते का ग? वेळेवर आज राजदादा आले म्हणून निभावलं, नाहीतर आज काय घडलं असतं हे तू न ऐकलेलंच बरं. तू ऐकतेस ना ग जुईली? आज तुझ्या गुलाबरावाने खूप काटे टोचले आम्हाला आणि रडवलं पण. पण तरी खूप आठवण येते ग मला त्यांची. केव्हा येणार ते? आता का नाही येत ते? I need you. तुम्ही या ना. डोळे पुसत त्याला आठवत तिने छोटासा उगवलेला गुलाब गालाशी लावला. तसे पुन्हा डोळे भरून आले. सगळं बोलून मन हलकं झालं तशी झोपाळ्यावर येऊन चांदण पाहत त्याला आठवत बसली. थंड हवेने डोळे जड होऊ लागले तशी तिथेच बसल्या जागी तिचा डोळा लागला. वेळ पहाटे चार.
पॉम पॉम. अगं बाई, इतक्या पहाटे कोण आलं म्हणायचं? गेटवरून गाडीच्या हॉर्नचा आवाज आला तशा माई त्यांच्या रूमच्या खिडकीतून डोकावून पाहू लागल्या. इंद्राची गाडी? येणारच होता म्हण, किती वेळ दूर राहणार? मन इथेच विसरून जे गेला होता. माईनी सुखरूप पोहोचलेल्या त्याच्या लेकराला गाडीतून उतरलेलं पाहिलं आणि समाधानाने पुन्हा गादीवर आडव्या झाल्या. हिरा, गप बस, ओरडू नको, मी आहे. पहाटे पहाटे करणची गाडी आणि समोर करणला खूप दिवसांनी पाहिलं तशी हिरा आनंदाने दोरीला खेचत वरडत होती. सोड मला, चल. तुझी गळाभेट नंतर घेतो. तुझ्या मालकीणला भेटू दे आधी मला. त्याशिवाय चैन नाही पडणार. त्याच्या गळ्यात पडलेल्या हिराला तो बाजूला करत आत निघाला. राजने सांगितलं तेव्हापासून मन होतंच मुळी थाऱ्यावर त्याचं. आधीच ती सापडत नसल्यामुळे तापलेलं डोकं, त्यात कुणाची इतकी हिंमत की तिच्या अंगाला हात लावावं. तापलेल्या कुंडात आणखीनच तेल पडावं आणि भटका उडावा अशीच काहीशी अवस्था झाली होती त्याची. त्याचा शोध तर तो घेणारच होता, पण त्याआधी तिच्याजवळ पोहोचून या तापलेल्या डोक्याला तिच्या कुशीत शांत करायचं होतं. म्हणूनच शेखरला तिथेच थांबवून सगळी कामं समजावून तो रात्रीच निघाला होता. स्वतःजवळच्या चावीने दार उघडत तो आवाज न करता आत शिरला. सगळे अजून तरी शांत झोपले होते. एक नजर आजूबाजूला फिरवत थेट झपाझप पावलं टाकत वर रूमकडे निघाला. कधी तिला पाहतोय याची घाई. धडधडत रूमच्या तो आत आला. आत येऊन पहिले नजर सगळीकडे फिरवून तिचा शोध घेतला. तसं बाहेर झोपाळ्यावर बसल्या जागीच झोपी गेलेली ती नजरेस पडली. एक एक पाऊल टाकत तिला पाहत तो तिच्या दिशेने निघाला. कशी आहेस तू? एका हातात तिचा हात घेऊन दुसरा तिच्या गालावर फिरवत तिच्या कपाळावर प्रेमाने ओठ ठेवून तिला पाहत होता. वेडी आहेस का ग तू? किती थंड पडलीये इथे. तू काळजी का नाही घेत ग तुझी? तिच्या थंड पडलेल्या चेहऱ्यावरून हात फिरवत त्याने अलगद तिला तिथून उचललं आणि तिला घेऊन आत आला. तिला बेडवर खाली ठेवू लागला तसं तिने झोपेत त्याचा शर्ट घट्ट पकडला. इतका वेळ थंडीत कुडकुडत झोपलेली ती त्याची ऊब लागली तशी आणखीनच अंग चोरत त्याच्या छातीशी बिलगली. खुशी, I am really sorry. वरडलो तुला, पण खूप काळजी वाटत होती तुझी. जेव्हा तू भेटत नव्हतीस जीव कासावीस होत होता. खरंच कुणी ऑक्सिजन काढून घेतलं आणि मी गुदमरतोय वाटायला लागलं होतं. इतकं हतबल आयुष्यात पहिल्यांदा वाटलं असेल मला. तू मला सोडून जाऊ नको कुठे.
I can't live without you. तिच्या गालावर, कपाळावर ओठ टेकवत तिला मिठीत घट्ट पकडून तो शांत होता. बराच वेळ तिला छातीशी घट्ट धरून ठेवत डोळे मिटून तो पण शांत बसून होता. तिला तर कसलीच शुद्ध नव्हती. साखर झोपेत जी होती. गाढ झोपलेल्या तिला तिच्या सुप्त मेंदूने इशारा देत होणारा स्पर्श आणि सुगंध ओळखीचा म्हणजे त्याचाच आहे असं कळवलं तशी ती आणखीनच त्याला बिलगली होती. याचीच तर वाट बघत झोपी गेली होती. आता ते खरं झालं म्हटल्यावर कशाला जाग येईल तिला? आ आई. तिचा आवाज आला तसं डोळे मिटून शांत बसलेला त्याने तिला पाहिलं. झोपेत कपाळावर आठ्या आणि वेदनेची कळ जाणवली असा काहीसा चेहरा करून ती त्याच्या छातीवर मूठ आवळत होती. तिला काहीतरी त्रास होतोय समजताच त्याने नीट नीट बसत तिला पाहिलं तर ती पाय पोटाशी घेत कणवत होती. कधी पाय सरळ करत होती तर कधी जवळ घेत होती. त्याने एक नजर तिला पाहिलं आणि हात पायाजवळ आणला. पाय चेक करून पाहिलं पण काहीच दिसत नव्हतं. त्याचा पायाला हात लागला. ती वेदनेने आणखीनच आट्या पाडू लागली तसा तोही तिला पाहू लागला. एक दोनदा विचार करून हात लावू की नको या संभ्रमात तिला पाहत त्याने शेवटी हळूच तिची पायावरची साडी थोडी वर करून पाहिली तर गोट्याच्या वरती पूर्ण पाय चांगलाच सोलवटलेला दिसत होता. जखम तशीच ठेवली होती. ना त्याच्यावर काही लावलं होतं ना पट्टी केली होती. तिची ती जखम पाहून त्याने घाईत तिला खाली बेडवर हळूच झोपवलं आणि पुन्हा तिचा चेहरा, मान, हात चेक करून काही लागलं का पाहत होता. दोन्ही हातावर बांगड्यांच्या जागी एक दोन बांगड्या फुटून ओरखडे लागले होते. तिच्या हातावर लाल झालेल्या बोटांचे ठसे दिसले तसा पुन्हा राग उफाळून आला ते पाहून. पण पुन्हा तिला पाहून राग शांत करत घाईत फर्स्ट एड बॉक्स घेऊन आला. आ आई दुखतंय आ. त्याने जखमेवर डेटॉल कॉटन लावला तशी ती वेदनेने कूस बदलत हिवळली. तिला असं हिवळताना पाहून काही सेकंदभर डोळे घट्ट मिटून घेतले आणि उघडले. हळूहळू फुंकार घालत पायाला पट्टी केली आणि हाताला पण औषध लावलं. पुन्हा एकदा तिने कूस बदलली तशी कमरेवरची जखम नजरेस पडली.
काय झालं खुशी हे सगळं? कुठे गेली होतीस तू? अगं किती लागलं हे? पाहवत नाहीये. गहिवरून तिला पाहत तो मनात बडबडत हातातला बॉक्स घेऊन तिच्या जवळून उठला तसं तिने हाताच्या मुठ्ठीने त्याचा शर्ट घट्ट ओढत त्याला पुन्हा खाली ओढलं. नाही, जाऊ नका. तो तो परत येईल, तुम्ही जाऊ नका. भीतीने त्याला जवळ ओढत काहीतरी बडबडत होती. बहुतेक डोक्यात अजून तेच चालू असेल म्हणून स्वप्नात ते पाहून घाबरत असेल असा अंदाज त्याने लावला. कुणी नाही येणार, मी आहे ना, झोप तू. तिच्या बाजूला येऊन त्याने ब्लँकेट अंगावर ओढलं. तिला जवळ घेत कपाळावर ओठ टेकवले. हळूहळू तिच्या केसात हात फिरवत तो तिला एकटक पाहत होता. मध्येच तिच्या गालावर, डोळ्यांवर ओठ टेकवत तिला हृदयाशी घट्ट धरून ठेवत होता. मनभरून तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करून समाधान झालं तसं तिच्या मानेशी चेहरा घुसमळत तिला घट्ट बिलगून तो तिच्या कुशीत शांत झोपी गेला. आ, माझा पाय! काय पडलंय माझ्या पायावर? हलत का नाहीये? सकाळ झाली तशी गच्चीच्या पक्ष्यांच्या किलबिलाटाने खुशीला हळूहळू जाग आली. झोपेतच हालचाल केली तशी तिचा पाय हलत नाही म्हणून डोळे मिटूनच मनात बडबडत होती. त्याचा भारदस्त पाय तिच्या लागलेल्या पायावर पडल्यामुळे तिला हलता येत नव्हतं. आ, माझा हात पण हलत नाहीये. काय झालंय असं? पकडून ठेवल्यासारखं का वाटतंय मला? मागून विळखा घालून झोपलेला तो अजूनही तिच्या ध्यानात आला नव्हता. झोपेतच नको ते तर्क लावत मनाला बड मनात बडबडत होती. कपाळावर आट्या आणि त्रासिक चेहरा करत तिने डोळे हळूहळू उघडले तसा त्याचा हाताचा विळखा पोटाशी दिसला. त्याच्या हातात तिचा गुंतलेला हात पाहून मागे वळली तसा तिच्या मानेशी त्याचा शांत झोपलेला चेहरा नजरेस पडला. हे कधी आले? आश्चर्याने त्याला पाहत ती सकाळी सकाळी त्याला तिथे पाहून डोळ्यातलं आणि मनातला आनंद पाण्याच्या रूपात भरून आलं. तशीच त्याला पाहत हळूच मागे वळून खरंच तो आल्याची खातरजमा करत डोळे भरून त्याला पाहू लागली. एक दोनदा त्याच्या गालावरून हात फिरवत प्रेमाने त्याला पाहिलं. डोळे काठोकाठ भरून आले आणि तशी आणखीन जवळ जात त्याच्या छातीशी जाऊन बिलगली. बराच वेळ तिथे शांत पडून डोळे मिटून त्याच्या हृदयाची स्पंदने ऐकत कालपासून आसुसलेल्या आणि बेधरलेल्या मनाला शांती करत होती त्याच्या कुशीत. केव्हा आलात तुम्ही? मन थोडं शांत झालं तशी त्याचा चेहरा पाहत मनात त्याच्याशी बोलत, बरं झालं आलात, मला खूप आठवण येत होती तुमची. काल खूपच एकटं वाटत होतं. नेहमीसारखं तुम्हाला समजलं ना मला गरज आहे तुमची, म्हणूनच आलात. मी ती गालात हसून त्याच्या हनुवटीवर ओठ टेकवत. हे काय केलंय? तुमच्या शब्दाचे काटे कमी होते का जे आता हे पण आता हे पण वाढवलेत? त्याची वाढलेली दाढी तिच्या ओठाला टोचली तशी ओठ चोळत ती त्याला पाहून शब्दाचे काटे म्हणाली तशी कालची आठवण झाली. त्याचीच गरज असताना तो नेहमीप्रमाणे काहीही. काल काय झालं होतं? कुठे होतीस तू? ती उठायला लागली तसा तो पुन्हा तिला मागे ओढत शांतपणे डोळे मिटून विचारत. आवाजातील काळजी आणि जबर दोन्हीही ऐकू आली तशी ती मागे वळून त्याला पाहू लागली. काही न बोलता शांतच त्याला पाहत राहिली. डोळे हळूहळू भरून वाहायला लागले होते कालचा प्रसंग पुन्हा आठवून. खुशी! तो डोळे उघडून पुन्हा तिला आवाज देत. त्यांनी डोळे उघडले तशी दोघांची नजरानजर झाली. त्याचे प्रश्न आणि काळजीने भरलेले शांत डोळे तर तिचे रागाने आणि वेदनेने काठोकाठ भरलेले डोळे एकमेकांना. आत्ता कशाला विचारतायत? जेव्हा सांगायचं होतं तेव्हा तर काहीच ऐकूनही नाही घेतले तुम्ही. मी नाही काही सांगणार. ती रागात रडत रडत त्याला दूर ढकलत. सोडा मला, मला जायचंय. त्याचा न सुटणारा हाताचा विळखा पाहून त्यावर हाताने मारत तर कधी त्यावर चापट राग काढत होती. तोही काहीही न बोलता तिला जे करायचे ते करू देत होता. फक्त पाहत होता.